भारतीय संघात निवड होऊन कर्नाटक येथे दिनांक 10 ते 12 जानेवारी 2025 रोजी झालेल्या South Asian Open Master Athletics स्पर्धा 2025मध्ये सांगली पोलीस दलातील सहाय्यक पोलीस फौजदार अनिल श्रीपती खोत, नेमणूक मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांनी वयोगट 50+ यामध्ये 4x100 या खेळ प्रकारात तृतीय क्रमांक व पोलीस नाईक अविनाश तानाजी लाड, नेमणूक आर्थिक गुन्हे शाखा यांनी वयोगट 35+ यामध्ये 4x100 या खेळ प्रकारात द्वितीय क्रमांक व 400 मीटरमध्ये तृतीय क्रमांक मिळवून आपल्या देशाचं व सांगली जिल्ह्याचं तसेच महाराष्ट्र पोलीस दलाचं नाव उंचावलं. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होतं. सदर स्पर्धेसाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, आर्थिक गुन्हे शाखा यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभले. दोनही खेळाडू हे वाचक शाखेचे पोलीस हवालदार अभिजित फडतरे यांच्याकडे सातत्याने खेळाचं प्रशिक्षण घेऊन सराव करीत होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.